अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर भक्त, आज आहे दत्त जयंती. दत्त जयंती यावर्षी 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर हे 2 दिवस साजरी केली जाणार आहे. तर आमच्या इथे 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केलेली. तर आम्ही तिथे उपस्थिती दर्शवली आहे आणि तुमच्यासोबत दत्त महाराजांचं दर्शन घडवत आहे. बघा, मंदिर तर किती छान लायटिंगनं, फुलांनी, माळांनी सजलेलं आहे. त्याचबरोबर किती सुंदर आणि हसरी मूर्ती आहे आणि इथेच आज दत्त जयंतीचा जन्मोत्सव सोहळा पार पडणार आहे. तर मी तुमच्यासोबत दत्तांचा जन्म आणि कसा साजरा केला जातो संपूर्ण व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत बनवून राहा. आणि इथे बघा, दत्त महाराज साक्षात आपला कुत्रा आहे त्याच्या रूपामध्ये सुद्धा होते. त्यांचा पूर्ण वास इथं होता आणि डेकोरेशन बघा खूप छान आहे. आणि पाळणा म्हणताना सुद्धा जे दत्त म्हणजे जो कुत्रा आहे तो पाळण्याखालीच उभा राहिला होता. खूप म्हणजे कसा ना कसा त्यांचा वास असतो. म्हणजे खूप छान आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही कुठे दत्त जयंती साजरी केली नसेल किंवा कुठे गेला नसेल दत्त जयंतीला, तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही लाईव्ह पाहताय म्हणजे हा नक्की तुम्ही जन्मोत्सव सोहळा पहा. आणि सुंदर असं आजीनं पाळणासुद्धा गायलेला आहे आणि छान असा उखाणासुद्धा घ्यायचा कार्यक्रम आहे. तर चला, व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत पहा.
लोच रूप पाहता लोच,
चला जाऊ द्या, एका कडला आता लय गर्दी आहे.
रूप पाहता लोच, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोच.
व्यवस्थित बसा एक कड धरून.
पाळण्याचं.
तो हा तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
मंदिरामध्ये आज दिवसभर गर्दी चालू होती आणि गायन वादनचे चाही कार्यक्रम होता. ते लोकही आलेले होते आणि सुंदर असं गायन, पेटी वादन वगैरे चालू होतं आणि सुंदर असे ते गायन करत होते. त्याचबरोबर दत्त महाराजसुद्धा इथं बसून होते. तुम्ही पाहताय की कुत्र्याच्या रूपामध्ये दत्त महाराजांचा, म्हणजे दत्त महाराजचे श्वान आहेत कुत्रे, 4 कुत्रे 1 गाय. तर तो कुत्रा जो होता ना पूर्ण पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत तिथं बसून होता, तिथं फिरत होता. तर ते तिथं बसूनच होते आणि हा छान असा कार्यक्रम चालू होता. पाळणा जन्मोत्सव व्हायला अजून वेळ होता, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. कारण की दत्तांचा जन्मोत्सव भेटणं किंवा तो सोहळा पार पडणे इतकं शुभ गोष्टी आहेत की ते प्रत्येकाच्या नशिबामध्ये त्या गोष्टी नसतात. तर मी तो व्हिडिओ शेअर तुमच्यापर्यंत करत आहे, तर तुम्ही नक्की याचा आनंद घ्या.
आणि छान असा पाळणा पण सजला होता. आता थोड्याच वेळात दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा होणार आहे, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आणि जे कोणी हा जन्मोत्सव पाहत आहे ते खूप नशीबवान, भाग्यवान आहेत. दत्त महाराजांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करोच, त्यांच्या आयुष्यातले सर्व वाईट गोष्टी निघून जावत हीच मी या दत्ताचरणी प्रार्थना करते. हा जन्मोत्सव रात्री सायंकाळी 6 वाजता 6:15च्या दरम्यान पार पडणार आहे. तर तयारी सुरू आहे. आता काही क्षणातच जन्मोत्सव साजरा होणार आहे. यानंतर ना दत्त महाराजांची आरतीसुद्धा होणार आहे. सगळे भाविक भक्त जमले होते आणि त्यामध्ये दत्त महाराजांना पाळण्या घालून देत होते. कोणी गोपाल घ्या, कोणी कृष्ण घ्या, कोणी गोपाल घ्या, कोणी कृष्ण घ्या, असे देवांची नावं घेऊन दत्त महाराजांना पाळण्या घालून महिला देत होत्या, घेत होत्या. आणि अशातच आता आजी सुंदर असा पाळणा म्हणणार आहे. तर तुम्ही अगदी मन काय म्हणतात की मन तृप्त होणाऱ्या गोष्टी, म्हणजे खूप आजींचा पाळणा खूप छान होता. आणि अशा फक्त आता ही शेवटची पिढी असेल की परत ना काही गोष्टी इथे तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येत नसेल की बघा पाळण्या घालून काढण्याचा कार्यक्रम झाला आणि आत्ता दत्त महाराजांना हार घालायचा आहे आणि पाळणा सुरू करायचा आहे. कारण की रोड मंदिर हे रोडवरती आहे, त्यामुळे वाहनांचा वगैरे आवाज आहे. आणि आजी आहे त्या छान, म्हणजे तुम्ही माईक घेऊन हातामध्ये बघितले आजी, त्या आजी सुंदर असा पाळणा म्हणणार आहेत आणि छान असं भावी भक्त जमलेले आहेत. यानंतर आरती होणार आहे आणि या आरतीचा मान मला भेटला होता. तर आरतीचा मान भेटणं खरंच खूप छान, तोही आजच्या दिवशी. तर खूप लकी बायकांना, महिलांना आजचा मान भेटला होता, बऱ्याचशा बायकांना भेटला होता, त्यात मीही होते. तर चला आत्ता तर हार घालून झाला, आता पाळणा ऐकूयात.
हरी नारायण मुखाने गात, नारद मुनी गेले स्वर्गात, बैसले जाऊनी देव सभेत, अनुसयाचे गुण वर्णित जो बाळा जो रे जो, अनुसयाचे गुण वर्णित जो बाळा जो रे जो. अनुसयाची ऐकून कीर्ती सावित्री लक्ष्मी आणि पार्वती, विचार कर त्या आपुल्या चित्ती, मत्सर वाटे त्या तिघी प्रती जो बाळा जो रे जो, मच्छर वाटे त्या तिघी प्रती जो बाळा जो रे जो. तिघींनी तेव्हा मग तिन्ही देवाने केला करार, तुमच्या पोटी आम्ही घेऊ अवतार, पतिव्रतेचा हा महिमा थोर, दत्त नावाने घेतला अवतार जो बाळा जो रे जो, मला वानवडी गाव चांगला, भोवतानी बंगला, बंगल्याला खोली, खोलीला ताला, ताल्याला किल्ली, किल्ली माझ्या हाती, गिरासरीचा भात, भातावर तूप, तुपा सारा रूप, रूपा सारा दोडा, चंद्रभागाला पडला वेढा, चंद्रभागा. तुम्ही बघा सोलापूर, मी बघतो कोल्हापूर. गेलो कलाटणीच्या घरी, आणला चौकडा, चौकड्यावर हंडा, हंड्यावर परातीत लांबला आणि दत्ताच्या हातात सोन्याची कमला.
तिथली फुलं वाटली आता, तिथली फुलं व्हायची देवाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा पादवल्लभ दिगंबरा.
दत्तांचा जन्मोत्सव झाला, दत्तांचा जन्मही झाला आणि सर्वांनी फुले वाहिली की तर दिगंबरा दिगंबरा आता आरती होत आहे. आणि त्याचबरोबर आजीनं घेतलेला सुंदर उखाणा सुद्धा तुम्ही ऐकला असेल. तर किती सुंदर हा उखाणा घेतला आजीनं आणि जन्मोत्सव साजरा झाला. आता आरती चालू आहे. तर अशा प्रकारे छान पद्धतीनं दत्तांचा जन्मोत्सव सोहळा पार पडलेला आहे. गर्दीही खूप होती आणि खूप भाविक भक्तही होते. त्याचबरोबर आम्ही दर्शन घेतलं, प्रसाद वाटण्याचा कार्यक्रम चालू होता. जे ते आपापल्या पद्धतीने कोणी लाडू, कोणी जिलेबी, तर कोणी काय, जे ते आपापल्या सोयीनं प्रसाद वाटप चालू होतं. आणि दत्त महाराज तरी पण इथंच होते बघा, त्यांनीसुद्धा प्रसाद घेतला आणि खूप छान आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर ज्या भाविक भक्तांनी हा व्हिडिओ दत्त जन्मोत्सव अगदी शेवटपर्यंत पाहिले त्यांचे खूप खूप आभार.
जे महत्त्व सांगितलं, आपल्या जीवनामध्ये गुरु किती महत्त्वाचा आहे आणि गुरु का असावा याच्यासाठी गुरुची सेवा केली तर अध्यात्म जसं झाडांच्या मुळांना पाणी घातलं तर
त्यांच्या सर्व इच्छा दत्त महाराज पूर्ण करत. आणि एका ताईनं तर खूप सारे सारे लाडू वाटले होते. प्रत्येकाच्या इच्छानुसार आपण काही ना काही त्या दिवशी दान करत असतो. तर अशा प्रकारे छान आमचा जन्मोत्सव साजरा झालेला आहे दत्त महाराजांचा. आम्ही तो सोहळा पूर्णपणे पार पाडला आणि हा व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे.
फुलं पानं ही आहे.
दर्शन वगैरे झालं तर हा व्हिडिओ इथपर्यंतच मी एंड करते. झालेली सेवा दत्त महाराजांच्या रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या काय छानशा व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला हा दत्तांचा जन्मसोहळा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्यापैकी कोणी कोणी दत्त जन्मोत्सव साजरा केला त्यांनी बी कमेंटमध्ये सांगा. आता मला दर्शन घेतले, आता आम्ही निघालो आहे घरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.